Ulhasnagar कॅम्प तीन मधील पंजाबी कॉलनी परिसरात वायफाय सेवा देणाऱ्या जसप्रीत नावाच्या युवकावर तीन महिन्यांपूर्वी धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला करण्यात आला होता. या प्रकरणातील फरार आरोपी करण राजपूत आणि सुमित डोलारे यांना अखेर पोलिसांनी अटक केली आहे. घटनेत जसप्रीत हा आपल्या परिचित रणजित सिंग सिद्धू याच्यासोबत पंजाबी कॉलनी चौकातून जात असताना रस्त्यात आडवी उभी असलेल्या कारमुळे अडथळा निर्माण झाला. जसप्रीतने गाडी हटवण्यास सांगितल्यावर कारमधील करण राजपूत, विनोद राजपूत आणि सुमित डोलारे या तिघांनी वाद घालत त्यांच्यावर अचानक धारदार शस्त्राने हल्ला केला. दरम्यान हस्तक्षेप करणाऱ्या विनोद चौहानवरही वार करण्यात आले, ज्यात दोघेही गंभीर जखमी झाले. त्यांना तात्काळ क्रिटिकेअर रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. या प्रकरणात यापूर्वी विनायक अनिल राजपूत आणि विपिन शर्मा यांना अटक करून कारागृहात पाठवण्यात आले होते. मात्र करण राजपूत आणि सुमित डोलारे हे दोघे फरार होते. गुप्त माहिती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे करण राजपूत हा अंबरनाथ परिसरात लपल्याचे निष्पन्न झाल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताडे आणि पोलीस निरीक्षक तुकाराम पादीर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश काळे, उपनिरीक्षक विलास मालशेटे तसेच पोलीस अंमलदार सुभाष सूर्यवंशी, किशोर काळे, प्रशांत धुळे आणि जितेंद्र चौधरी यांच्या पथकाने सापळा रचून दोन्ही आरोपींना अटक केली आहे. दोघांना न्यायालयात हजर केले असता त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विठ्ठल बडे करत आहेत.
दिनांक तीन जुलै रोजी अ, पंजाबी कॉलनी या ठिकाणी अ, विनायक राजपूत, त्याचा भाऊ करण राजपूत, अ, सुमित डोलारे अ, यांनी अ, व इतर त्यांच्या साथीदारांनी अ, गाडीचा हॉर्न का वाज वाजवला या कारणावरून अ, तेथील अ, जो गाडी चालक होता अ, रणजित सिंग अ, सिद्धू याच्यावर व त्याच्या साथीदारावर अ, वार केले होते. त्याला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता, त्यातून तो वाचला होता. तेथील आरोपी आज अ, ते फरार होते. किरण राजपूत आणि अ, करण डोलारे त्यांना अ, रात्री आमच्या डी बी टीमनं चितापीनं अटक केलेली आहे आणि त्यांना अ, चार दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. तो अ, पुढील तपास सुरू आहे.
आरोपीची पार्श्वभूमी काय आहे सर?
अ, येथे सुमित डोलारेवरची अ, वरती जुने गुन्हे दाखल आहेत. किरणवरती पण अ, गुन्हे दाखल आहेत. त्यांच्यावर आम्ही योग्य ती पुढील कारवाई करत आहोत.